नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खव्याचे रसरशीत गुलाबजाम कसे बनवायचे. मैदा न वापरता आज आपण हे गुलाबजाम तयार करणार आहोत. 90% लोकांना हे माहीतच नाही की खव्याचे गुलाबजाम कसे करतात. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक वाटी साखर घ्यायची आहे. साखर पाण्यात बुडेल इतपतच पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता इथे आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही साखर पूर्णपणे या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये जी साखर आहे ती पूर्णपणे विरघळलेली आहे. यानंतर लगेचच गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आहे आणि एक 4 ते 5 केशरच्या कांड्या यामध्ये घालायच्या आहेत आणि पुन्हा एकदा आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हा तयार केलेला साखरेचा पाक एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर खव्याचे गुलाबजाम करण्यासाठी इथे आपण 200 ग्रॅम खवा घेतलेला आहे. इथे मी अमूलचा खवा वापरलेला आहे. आता गुलाबजाम तयार करण्यासाठी इथे आपल्याला मैदा न वापरता बारीक रवा घ्यायचा आहे. 200 ग्रॅम खव्यासाठी इथे मी 5 ते 6 चमचे बारीक रवा घेणार आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 5 ते 6 चमचे बारीक रवा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला हा खवा या पद्धतीने मळून घ्यायचा आहे. खवा तुम्ही जितका छान मळाल तितके गुलाबजाम हे छान असे तयार होतात. आता इथे मी हा खवा छान असा मळून घेतलेला आहे. यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर यामध्ये आपण जो बारीक रवा घातला होता तो छान असा भिजलेला असेल. आता आपण लगेचच गुलाबजाम तयार करायला घेणार आहोत. इथे तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजचे गुलाबजाम तयार करून घेऊ शकता. तर आज आपण मैदा न वापरता बारीक रव्याचा वापर करून हे खव्याचे गुलाबजाम तयार केलेले आहेत. तुम्हाला याआधी हे सिक्रेट कोणीही सांगितलं नसेल तर एकदा तुम्ही खव्यामध्ये रवा मिसळून हे गुलाबजाम नक्की ट्राय करून पहा. आता इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व गुलाबजाम तयार करून घेते. इथे मी मोठ्या साईजचे गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत. आता 200 ग्रॅम खव्यामध्ये इथे 12 ते 13 गुलाबजाम तयार झालेले आहेत. एका साईडला गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता गॅसचा फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम ठेवूनच गुलाबजाम आपल्याला हे तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत. जर गॅसचा फ्लेम फुल ठेवला आणि गुलाबजाम तळून घेतले तर ते आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. यासाठी इथे आपल्याला गॅसचा फ्लेम मीडियम ठेवून हे गुलाबजाम छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व गुलाबजाम तळून घेणार आहोत. अगदी गोल्डन कलर येईपर्यंत इथे आपल्याला हे गुलाबजाम छान असे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर तयार केलेला साखरेचा पाक इथे आपल्याला थोडासा कोमट करून घ्यायचा आहे. साखरेचा पाक कोमट झाल्यानंतरच हे सर्व गुलाबजाम इथे आपल्याला या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि 5 ते 6 तासांसाठी आपल्याला हे असेच साईडला ठेवून द्यायचे आहेत आणि 5 ते 6 तासानंतर हे गुलाबजाम खाण्यासाठी तयार असतील. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.